जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला नाशिकच्या दिंडोरीमधून सुरुवात झाली असून जनसन्मान यात्रेसाठी तयार करण्यात आलेल्या पिंक कलरच्या बसने दिंडोरीकडे जाताना राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे व मंत्री आणि पदाधिकारी यांचे जागोजागी महिला भगिनींनी राख्या बांधून भव्य स्वागत करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन असे स्वराज्य उभे केले. त्या सर्व घटकांचा आवाज ऐकून, त्यांचे दुःख, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्याचप्रमाणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न अजितदादा पवार यांच्या माध्यमातून होत आहे. महिला, युवा, युवती, शेतकरी यांच्यासाठी अनेक चांगल्या योजना महायुतीच्या माध्यमातून जनतेसाठी आणल्या गेल्या आहेत. जनतेची सेवा करणे हाच आमचा धर्म आहे. आम्ही राजे नाही तर आम्ही जनसेवक आहोत, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेत जनतेला आश्वासित केले. या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार नितीन पवार, माजी खासदार समीर भुजबळ, महिला प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, युवा प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हा अध्यक्ष रवींद्र पगार, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव आदीसह पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने जनसन्मान यात्रा शुरू की है और उसका सब प्रोग्राम हमारे पार्टी के प्रेसिडेंट सुनील तटकरे जी और बाकी साथियों ने तय किया है. आज से शुरुआत है. पूरे महाराष्ट्र में ज़्यादा से ज़्यादा कॉन्स्टिट्यूंसी में हम जाने की कोशिश करने वाले हैं और उसमें अभी हम महायुति में काम करते हैं, हम गवर्नमेंट में हैं. गवर्नमेंट में क्या क्या नया योजना हमने लोगों के लिए लाया है, उसके बारे में हम लोगों को बताएंगे. गवर्नमेंट में जाने के बाद जो भी अच्छे डिसीजन समाज के लिए लिए है, महाराष्ट्र के लिए है, महाराष्ट्र के लोगों के लिए है, फार्मर्स के लिए लिए है, युवा युवतियों को.